नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सह्याद्री पठारावर निसर्गाचा साजरा होतोय कास फुलोत्सव. दुर्मिळ प्रजातीबरोबर होतंय पुष्पकंदील या विशेष वनस्पतीचे दर्शन. खरं तर सध्या पश्चिम सह्याद्री घाटावरील सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरील कास पठारावर निसर्ग फुलांच्या विविध रंगांचे गालिचे महाराष्ट्रासह विविध राज्य व विदेशातून येणाऱ्या पर्यटक आणि निसर्ग अभ्यासकांचे डोळे तृप्त करत आहेत. खरं तर या परिसराला जागतिक दर्जा प्राप्त आहे. या फुलोत्सवात दुर्मिळ अशा फुलांच्या वनस्पती आणि निसर्गातील अनेक फुलांच्या दिवसभरात बदलत्या वातावरणाच्या परिणामकारक अशा निसर्ग घटना आणि त्याच्या अद्भुत साक्षात्काराचे रंगमय स्वर्गही दर्शन घडत आहे. यावेळी दुर्मिळ अशा पुष्पकंदील आणि ड्रोसेराची वनस्पती फुलांचे दर्शनही घडते. खरं तर सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेल्या, निसर्गात जडणघडण झालेल्या श्रीरंग शिंदे या व्यक्तिमत्वानं आपल्या मातृभाषेतील शिक्षणाबरोबरच वनस्पती निर्मिती आणि शास्त्रीय नावांचे सखोल अभ्यास करून माहिती देऊन पर्यटक आणि फुले वनस्पती अभ्यासकांचे लक्ष वेधून घेतले आहे. वनविभागातील शिंदे यांनी सखोल माहिती देताना आपल्या सह्याद्रीच्या भूतलावरील या निसर्ग बगीचाचा संरक्षण जतन करणे हे प्रत्येक नागरिकाचे महत्त्वाचे कर्तव्य आहे, असे आवर्जून सांगितले आहे. खरं तर पृथ्वीवरल्या या फुलांचे स्वर्गीय दर्शन मानवी डोळ्यांना तृप्त करते एवढे मात्र खरे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, कास पठार.
मी वाळके, मी पुण्यावरून आलेली आहे आणि मी या कास पठाराबद्दल खूप ऐकून होती. माझी यायची इच्छा होती. आज इथं आल्यावर आहे ना, आपल्या म्हणजे देवाने दिलेलं इतकं निसर्गाचं सौंदर्य जे आहे ते आपल्याला कुठं भेटणं किंवा पैसा देऊनही विकत घेऊ शकत नाही. ते आज इथं पाहायला आल्यावर देवाने दिलेलं एवढं सुंदर दान, त्याबद्दल माहिती पण काकांनी खूप छान दिली. काकांनी ह्या फुलांबद्दल.
नमस्कार, मी श्रुती गमरे, मी मुंबईमधून आलेली आहे. मी कास या जागेबद्दल खूप वर्षांपासून ऐकते आणि मग अनेक वर्ष यायचा प्रयत्न करते, पण आज तो मला योग आला. आणि जे आपण टीव्हीवर बघतो किंवा व्हिडिओजमध्ये बघतो त्याच्या व्यतिरिक्त कास हे खूप सुंदर आहे. जवळजवळ पृथ्वीवरचा स्वर्ग म्हटलं तरी काही हरकत नाही आपल्याला. आणि इतकी वेगवेगळी वनस्पती, जीव, पक्षी, फुलपाखरं आणि हे जे फुलांचे जे प्रकार आहेत ते कदाचित आपल्याला अन्यथा कुठेच बघायला भेटणार नाही.
मी अनेक ठिकाणी फिरलो खरं. मी नेहमी फिरणं हा माझा छंद आहे. मागच्या वेळेस मी कासला आलो होतो तेव्हा फुलं नव्हती, पण यावर्षी मी आलो तर अनेक प्रकारची विविध खूप फुलं आहेत इथं आत्ता. आणि या आपल्या सह्याद्रीच्या या पठारावरती प्रचंड अशी फुलं आलेत आणि हे जतन करण्यासाठी किंवा यासाठी श्रीरंग शिंदे नावाचे जे इथं वनरक्षक म्हणून काम करतायत किंवा करत होते, तर त्यांनी याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे खरं. आणि सुरुवातीला ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस ते मला 15 वर्षापूर्वी इथं भेटले होते आणि आजही त्यांची माझी भेट या ठिकाणी झाली. असा हा निसर्गाचा ठेवा आपल्या सह्याद्रीमधला आपण जतन करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत.
तो वनपाल कास पठार, ह्या कास पठाराची जैवविविधता ज्या वेळेला आता तुम्ही पाहताय तर पूर्वीपासूनच आहे. आताही 2012 पासून जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट जशी झाली तिथपासून हे कास पठार नावलौकिक झालं. नावलौकिक झाल्यानंतर ह्या मी जे 2001 पासून इथं कास पठाराची फॉरेस्ट डिपार्टमेंटला असताना सेवा करतोय. पूर्वी लोक येत होती, थोडी अभ्यासक लोक येत होती, थोडी मोजकी. आणि त्यानंतर आम्ही काय अभ्यासकांनी हे निसर्ग वाचावा या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी 10 वर्ष आम्ही कटकरून काम केलं. आणि त्यानंतर 2012 पासून ह्या सह्याद्रीच्या पठारावर, म्हणजे हे सह्याद्रीचं पठार म्हणजे नुसतंच कास पठार नाही, ह्या सह्याद्रीचं पठार म्हणजे ह्यात 20 पठार आहेत. जसं पाचगणी महाडपासून अगदी केरळपर्यंत. सह्याद्रीची लांबी 1600 किलोमीटर लांब आणि 100 किलोमीटर रुंद. यामध्ये असणारे 20 पठार, जैवविविधता, झाडं झुडपं वेली आणि गवतं आणि त्यांना त्यांच्यावर येणाऱ्या जवळजवळ 375 प्रकारच्या प्रजाती अशा आहेत की त्या फुलाचं नाव आपण वरवर फुल बघतो, पण त्या फुलाचं नाव लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम केलं. आता फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि गावची लोक संयुक्त वन व्यवस्थापन समितीमार्फत हे का संपूर्ण व्यवहार चालला जातो, संरक्षण केलं.